अभी क्या लाकड़े ली जाना चाहिए. ये झाड़ भी गिरा है. ये झाड़ के लाकड़े गिर गए उधर.
आज 19/8/2024 रोजी राखी पौर्णिमेच्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी सैलानी बाबा येथे होती. तितक्यात 2:45 वाजता जोरदार पाऊस झाला. एक ढगफुटीसारखा पाऊस झाला. 2:45 ते 3:45पर्यंत एक तास पाऊस चालला आणि या पावसामुळे इतका पाणी झाला की दर्गा परिसरापासून कमीत कमी 1 फूट ते 2 फूट पाणी वाहत होता आणि नाला फुल भरून जात होते आणि नाल्याखेडी जितकी शेती आहे पूर्ण शेतात एक पाणीचे वातावरण झाले असते. एक पाणी समजा असं समजावा की एक धरण तयार झाला होता. पूर्ण भरपूर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. याचा सर्वे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आणि सैलानी बाबा दर्गा मेन रस्ता जे सिमेंट रोड आहे तिथे एक लाईनची डीपी आहे, त्या डीपी खालून बी पाणी वाहत होता. त्याच्यावर लक्ष देऊन त्या डीपीचा बी बंदोबस्त करण्यात यावा व ते डीपीची जागा बदलण्यात यावी, कारण पुढं चालून याच्यावर काही धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.